नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्र हो, मी Engr. Hemchandra Shinde, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शक, अध्यक्ष, Center for Career Guidance, Baramati. Maharashtra CET cell MBBS BDS group A शासकीय आणि खाजगी महाविद्यालयातील राऊंड नंबर 3 साठीचं पसंतीक्रम भरण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. 14 ऑक्टोबरपर्यंत आपल्याला पसंतीक्रम भरावयाचे आहेत आणि त्यानंतर सिलेक्शन लिस्ट ही 17 ऑक्टोबर रोजी जाहीर होणार आहे. प्रवेश घेण्याचा कालावधी 18 ऑक्टोबर ते 26 ऑक्टोबरपर्यंत आहे. याच कालावधीमध्ये दिवाळी येत आहे आणि 21, 22 आणि 23 हे 3 दिवस सुट्टीचे असणार आहेत. त्यावेळी कोणतीही प्रोसेस चालू राहणार नाही. तिसऱ्या फेरीसाठीचं Seat Matrix म्हणजे शिल्लक जागा तसेच या फेरीसाठीची Virtual Vacancy हे जाहीर झालेलं आहे. मग आपल्याला तिसरी फेरी हे सर्वात महत्त्वाचे असते आणि तिसऱ्याच फेरीत म्हणजे या फेरीमध्ये प्रवेश पटकवणं कोणासाठी आवश्यक आहे, तसंच व्हॅकन्सी आणि चॉईस not available याचं Analysis याबाबतची माहिती आणि तिसऱ्या फेरीचे प्रवेशासाठीचे थोडक्यात नियम याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. प्रथम पाहूया MBBS government आपल्याला क्लिअर वॅकन्सी किती आहे, कॅटेगरी वाईज किती आहे. तिसऱ्या फेरीसाठी SC category एकूण 20 जागा आहेत. या सर्व जागांमध्ये जनरल, त्याचबरोबर वुमन, ऑर्फन, PWD, डोंगरी प्रदेश यांचा समावेश आहे. म्हणजे SCसाठी 20 जागा, STसाठी 30 जागा आहेत. VJ एक जागा आहे, NT1 एक जागा, NT2 2 जागा, NT3 3, OBC 7, SEBC 8, EWS 18, UR म्हणजेच ओपन 47, अशा 137 जागा आता क्लिअर म्हणजे व्हॅकंट आहेत. राऊंडमध्ये आपण पाहिलं 41 कॉलेजेस होते आणि टोटल इंटेक होता 3849. राऊंड 2मध्ये मात्र 42 कॉलेज झाले आणि टोटल इंटेक झाला 5899. राऊंड 3मध्ये कुठलंही नवीन जागेंचा समावेश झालेला नाही. आजच्या स्टेजला क्लिअर व्हॅकन्सी आहे 137 आणि 2 जागा ज्या आहेत त्यासुद्धा अदर रिझर्वेशन्स म्हणजे डिफेन्स वगैरेमधल्या आहेत. अशा एकूण 139 जागा आहेत. जरी ह्या आपल्याला 139 जागांची क्लिअर व्हॅकन्सी दिसत असली तरी यामध्ये 76 जागा आहेत त्या ऑर्फन, PWD आणि डोंगरी विभागासाठीच्या आहेत. आपण जर पाहिलं जनरल सीट्स किती आहेत तर त्या फक्त 63 आहेत, हे लक्षात घ्या. आता आपल्या राज्यातील MBBS private SC 21 जागा आहेत, ST 21, VJ 4, NT 1 2, NT 2 3, NT 3 3, OBC 28, SEBC 26, खुला गट UR 195 अशा एकूण 303 जागा आणि IQ कोट्याच्या 297 अशी आजची टोटल क्लिअर व्हॅकन्सी आहे 600. पहिल्या फेरीसाठी 23 कॉलेजेसचा समावेश होता आणि टोटल इंटेक होता 3219. दुसऱ्या फेरीसाठी इंटेक कॉलेजचा 23च होता, पण जागामध्ये वाढ झाली होती आणि 3369 जागा होत्या. आत्ता या फेरीसाठी राज्यामध्ये एक प्रायव्हेट कॉलेज नवीन सुरू होत आहे. कॉलेज कोड आहे 1175, कोपरगाव येथं, डिस्ट्रिक्ट अहमदनगर आणि इंटेक आहे 100. एकंदरीत आत्ता तिसऱ्या फेरीसाठी 24 संस्थांमधून टोटल इंटेक झालेला आहे 3499. आता आपल्याला जागा जरी 600 दिसत असल्या तरी यातल्या IQ कोट्याच्या जागाच आहेत 297 आणि IQ कोट्याची फी सगळ्यांना माहीत आहे. मग जर IQ Kota वगळला तर फक्त शिल्लक जागा राहतात 303. या 303मध्ये सुद्धा 91 जागा ह्या फक्त वेदांता कॉलेजच्या आहेत की जिथं फी माफी वगैरे नाही. आणि मग आपल्याला सर्वसाधारण विद्यार्थ्यांना जिथं इंटरेस्ट असतो त्या जागा 212च फक्त आहेत. R1मध्ये 3219 जागा होत्या आणि राऊंड 3मध्ये 3499 जागा झाल्या. हे एक कॉलेज वाढलं म्हणून 280 जागा वाढल्या, त्या नसत्या तर आज आपली परिस्थिती आणखी बिकट झाली असती. आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये गव्हर्मेंट BDS colleges आपल्याकडं 5 कॉलेजेस आहेत. त्यामधून SCसाठी 4 जागा, ST 7, VJ 5, NT 1 4, NT 2 2, NT 3 1, OBC 6, SEBC 10, EWS 9 आणि खुला गट 5 अशा 53 जागांचा समावेश आहे. आणि याही व्यतिरिक्त अदर रिझर्वेशन डिफेन्स वगैरेमधून 4 अशा 57 जागा आपल्याला शासकीय BDSसाठी उपलब्ध आहेत. प्रायव्हेट BDSचा जर विचार केला तर SC 43, ST 42, VJ 9, NT 1 11, NT 2 17, NT 3 9, OBC 74, SEBC 53, UR 478 अशा एकूण 736 जागा आणि IQ कोट्यातून 146 अशा 882 जागा सद्यस्थितीमध्ये उपलब्ध आहेत.
R1पासून R2पर्यंत कॉलेजचा इंटेक, एकूण संस्था 25 आणि 2400, कुठलीही वाढ वगैरे झालेली नाही. आपण जर विचार केला तर सर्वसाधारणपणे पूर्वी सांगितल्याप्रमाणे सर्वसाधारण 36% जागा ह्या स्टेटसाठी आणि IQ कोट्यासाठी 40% जागा या फेरीसाठी क्लिअर शिल्लक आहेत. क्लिअर वॅकन्सी म्हणजे सद्यस्थितीत रिकाम्या असणाऱ्या जागा आणि Virtual Vacancy म्हणजे ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे, स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला नाही, ते पुढील चांगल्या प्रवेशाच्या अपेक्षित आहेत अशा जागा. आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये MBBS प्रायव्हेटसाठी सद्यस्थितीत 600 क्लिअर वॅकन्सी आहे, Virtual Vacancy 2042 आहे आणि रिटेन्शन दिलेलं आहे 857 विद्यार्थ्यांनी. आपण सहज जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येतं की के. जे. सोमय्या फक्त 6 जागा क्लिअर वॅकन्सी आहे, पण Virtual Vacancy मात्र 62 आहे आणि 32 जणांनी रिटेन्शन दिलेलं आहे. काशीबाई नवले पुणे फक्त 12 जागा क्लिअर वॅकन्सी आहे, Virtual Vacancy 76 आहे आणि 62 लोकांनी रिटेन्शन दिलेलं आहे. याच्या आपण जर उलट पाहिलं तर वेदांता कॉलेज, कॉलेज कोड 1147, इथं क्लिअर वॅकन्सी 112 आहे, Virtual Vacancy 36 आहे आणि फक्त 2च विद्यार्थ्यांनी तिथं रिटेन्शन दिलेलं आहे. त्याचबरोबर कुडाळ सिंधुदुर्ग SSPM याही ठिकाणी फक्त एका विद्यार्थ्यांनी रिटेन्शन दिलेलं आहे, 107 Virtual Vacancy आहे आणि क्लिअर वॅकन्सी ही 41 आहे. आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनात आहे की मला MBBS private कुठपर्यंत मिळेल, माझ्या मेरिट नंबरला प्रवेश मिळेल का? हा प्रवेश जो मिळतो तो नेमका कशावर अवलंबून आहे, तर आपल्यावरती किती विद्यार्थी असे आहेत की ज्यांनी अजून कोणताही प्रवेश त्यांना मिळालेला नाही, त्यांच्यासमोर चॉईस not available असा आहे. आपण जर सगळा अभ्यास केला की दुसरा राऊंड पूर्ण झालेला आहे आणि त्यानंतर चॉईस not available अशा विद्यार्थ्यांचा अभ्यास करता आपल्या लक्षात येतो 577 मार्काचा एक विद्यार्थी आहे, 4108 त्याचा रँक आहे, ऑल इंडिया रँक, त्यांनीही प्रवेश घेतलेला नाही. 555चा आहे, 547, 535, 530, 29, 25 असे अनेक उदाहरणं आहेत. पण मी एक सांगतो, 525 मार्क्स, 27,408, चॉईस not available असं आहे. आपण 510 मार्कापासून म्हणजेच सर्वसाधारणपणे 40,000 रँक आहे, याच्यावरती किती विद्यार्थी आहेत? तर 26 विद्यार्थी आहेत. आपण दर 10-10 हजार रँकने आपण थोडंसं वाढवत जाऊया. तर 50,000 रँक आहे म्हणजेच 502 मार्क्स आहेत, तर तिथं 46 विद्यार्थी त्यामधल्या 10,000मध्ये आहेत आणि एकूण क्युम्युलेटिव्ह संख्या होती 72. आपण 50 टू 60 हजार ह्या AI रँकमध्ये जर पाहिलं तर 493 मार्कापर्यंत म्हणजे 502 टू 493 76 विद्यार्थी आहेत. त्याच्या पुढच्या 10,000 रँकमध्ये 97 विद्यार्थी आहेत. 70 ते 80मध्ये 98 विद्यार्थी आहेत. आता 80,000 ऑल इंडिया रँकपर्यंत एकूण क्युम्युलेटिव्ह 343 विद्यार्थी असे आहेत की ज्यांना आजही चॉईस not available आहे आणि ते त्या प्रतीक्षेत आहेत प्रायव्हेट कॉलेज मिळवण्याच्या सुद्धा. आता 471 मार्क्स, 90,015 रँक याच्यावरती जर विद्यार्थ्यांची संख्या पाहिली तर ती 791 आहे. आपण सहज म्हणतो 90,000 रँक आहे, मग मला 1 लाखापर्यंत प्रवेश मिळेल का? आपण 1 लाखाचा अभ्यास केला तर आपल्या लगेच लक्षात येतोय 90 टू 1 लाख ह्या 10मध्ये सुद्धा 530 विद्यार्थी आहेत आणि इथं 1321 विद्यार्थ्यांची संख्या येते की चॉईस not available. पुन्हा आपण 10,000चा विचार केला तर ही संख्या 1861 होती आणि सहज पाहिलं तर 1,20,068 या ऑल इंडिया रँकच्या वरती जर आपण पाहिलं 451 मार्काच्या वरती तर सर्वसाधारणपणे सुमारे 2411 विद्यार्थी आहेत. मग आता तुम्हाला हाच प्रश्न घ्यायचा आहे की माझ्या याला प्रवेश मिळेल का, तर नाही मिळाला तर काय, मला BDS घ्यावं लागेल काय, हेच तुमच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे. मग पसंती क्रम भरताना आता नेमकी काय काळजी घ्यायची? Seat Matrix पाहू नका. आपल्याला सीट मॅट्रिक्सनुसार जरी जागा शिल्लक नसेल, जरी झिरो तिथं दिसत असेल तरी पसंती क्रम नोंदवणं त्या जागेचा गरजेचं आहे, कारण प्रत्यक्षात वाटप सुरू झाल्यावर त्या ठिकाणी virtual Vacancy तयार होते. व्हर्च्युअल व्हॅकन्सीचा आपण अभ्यास करता असं लक्षात येतं की सर्व गटासाठी जागा उपलब्ध होऊ शकतात. तुम्ही पाहिलं प्रत्येक कॉलेजची virtual Vacancy दिलेली आहे, तिथं सगळ्या कॅटेगरीसाठी जागा रिकाम्या आहेत, होऊ शकतात. MBBS private पाहिलं आपण, क्लिअर व्हॅकन्सी किती आहे 600, तर 2042 virtual Vacancy आहे, हे आपण लक्षात घ्या. याचाच अर्थ काय झाला की 2042 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलेला आहे, परंतु स्टेटस रिटेन्शन फॉर्म भरून दिलेला नाही, ते बेटरमेंटच्या प्रतीक्षेत आहेत. अगदी थोडक्यामध्ये तिसऱ्या फेरीचे प्रवेशासाठीचे नियम काय? तुम्हाला प्रवेश मिळाला तो स्वीकारावा लागतो. तुम्ही जर नाकारला, नाही घेतला तर प्रवेशाच्या या लाईनमधून तुम्ही बाहेर पडता. तुम्हाला पुढं स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड्स किंवा राऊंड्स जे जादा होतात त्यामध्ये भाग घेता येत नाही. स्ट्रे व्हॅकन्सी राऊंडमध्ये पात्र कोण असतं? तर ज्यांनी तिसऱ्या राऊंडपर्यंत कोणताही प्रवेश घेतलेला नाही असेच विद्यार्थी. मग अपात्र कोण असतं? तर राऊंड 3पर्यंत ज्यांनी MBBS अथवा BDS कोणताही प्रवेश घेतला असे विद्यार्थी अपात्र. त्याचबरोबर स्टेट अथवा MCC R3मध्ये तुम्हाला जर प्रवेश मिळाला आणि तो नाकारला असेही सर्व विद्यार्थी. मग एकच सल्ला, आपण रिपीटर आहात ना, आत्तापर्यंत आपल्याला काहीही मिळालं नाही ना, तर तिसऱ्या राऊंडमध्येच प्रवेश पटकवणे गरजेचे आहे. कारण पुढील स्टे वॅकन्सी राऊंडमध्ये प्रवेश नाही मिळाला तर काय, पुन्हा रिपीट करणार काय, याचा आपल्याला विचार करावा लागतो. आपला रँक खूपच लांब असेल आणि तुम्हाला MBBS मिळणारच नसेल तर याच स्टेजमध्ये तुम्हाला निर्णय घेणं गरजेचं आहे की मी BDS भरावं काय, आणि जर नाही मिळालं तर रिपीट करावं लागेल, याची आपण लक्षात ठेवावं. आत्ता जी काही आपल्याला व्हॅकन्सी आहे, क्लिअर व्हॅकन्सी, याच्यामध्ये वाढ होऊ शकते का? मग MCCच्या राऊंड 3मध्ये ज्यांना प्रवेश मिळाला त्यांनी घेऊ अथवा न घेऊ, नाकारला तरीही आणि घेतला तरीही ते विद्यार्थी राज्याच्या प्रोसेसमधून बाहेर पडतात. एकंदरीत MCCच्या तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्या राज्यातील जे विद्यार्थी टॉपर आहेत, प्रवेश घेतील, त्यांची नावं आपली जी आत्ता यादी जाहीर होईल 17 ऑक्टोबरला, त्याच्यातून त्यांना बाहेर काढलं जाईल, हे लक्षात घ्या. त्यामुळं काही जागांमध्ये वाढ होऊ शकते. विद्यार्थी आणि पालक मित्र हो, प्रवेश प्रक्रिया व करिअर मार्गदर्शन आणि शैक्षणिक क्षेत्रातील 25 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव आहे. या वाटचालीमध्ये विद्यार्थी पालकांशी एक अतूट नातं, तेही दृढ विश्वासाचं निर्माण झालेलं आहे. प्रदीर्घ अनुभवाच्या जोरावर अचूक, विश्वसनीय आणि अद्ययावत माहिती राज्यातील शहरी तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा माझा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. मग आवडत आहेत ना आमचे व्हिडिओ? मग अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि मित्रांना शेअर करा. व्हिडिओबाबत कॉमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय द्या. आपण राज्याच्या कोणत्या भागातून व्हिडिओ पाहत आहात त्याबद्दलही लिहा आणि कोणत्या विषयावर आणखी माहिती हवी आहे त्याबाबतही कळवा. प्रवेशासाठीच्या हार्दिक शुभेच्छा. योग्य तो निर्णय घ्या. धन्यवाद.